जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे भारे मागे फिरायचं नाही. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
हम्म, धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो, कष्ट करी लागले जगाया
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
ते एकदा काय ते तिच्या आईला होऊनच जाऊन दे.
हो राजगर्जना मुखात जिद्द आजही उरात, वाहते नसा नसात साहस रे, वाहते नसा नसात साहस रे.
काही असो जात पात, शिवबाजांच्या अंतरात, तोच महाराष्ट्राचा वारस रे, तोच महाराष्ट्राचा वारस रे.
हो आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो हो, हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. मनसे आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
नवनिर्माण सेनेचे सर्वेसर्वा व महाराष्ट्रभर यांचं नाव निघते असे मनसेचे प्रमुख माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आज या ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये माननीय तुमचे बंधू निलेशदादा बाणखेले, आज जर म्हणलं तर मंचर शिवनेरीचा जो किल्ला आहे, त्या किल्ल्याच्या शिवनेरीच्या किल्ल्यावर मंचर गावचे सुपुत्र आणि माजी खासदार सचिनराव बाणखेले यांचे पुतणी आज आज आले किती, गेले किती. खरोखरच निलेश दादांचा हा दरारा हा ऐरोली, navi mumbai यांनी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून विकास कामे साधलेली आहे, विकास कामं केलेली आहे. जर पाहिलं टोल टोल नाक्याचा.